साहेब, एक मिनिट. साहेब, समोर साहेब.
भारत माता की वंदे वंदे.
जे वरती बैठकीला अपेक्षित आहेत त्यांनी वरती चला.
साहेब, आज बाळकूम ढोकाळी भागातील धडाडीचे कार्यकर्ते आहेत मेघनाथ घरत यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. काय?
बाळकूम, कोलशेत, ढोकाळी या भागामध्ये गेली अनेक वर्ष, 2-3 पिढ्या त्याचं कुटुंब काम करतं, पण मेघनाथ घरत यांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात घेतलाय आणि एक प्रभावी असा प्रमुख माणूस, प्रमुख समाजसेवक अशी त्याची ख्याती आहे. त्याचे काका जे आहेत त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं त्या क्षेत्रामध्ये त्या भागात कोणीच नव्हतं. त्यावेळेला यशवंत घरत हे भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात घेऊन काम करायचे आणि तिथल्या सगळ्याच भागामध्ये निश्चितपणे अधिकचं बळ जे आहे ते मेघनाथ घरत याच्या प्रवेशाने भारतीय जनता पार्टीला मिळेल.
तर विधानसभेची मुदत आहे 26 नोव्हेंबर संपते आहे आणि अशा प्रकारचे प्रवेश किती फार उपयोगी पडतो?
नाही, प्रवेश हे ठरवून केले जात नाहीत, उत्स्फूर्तपणे कार्यकर्ते येतात. आता भारतीय जनता पार्टीमध्ये बघा की या शहरापासून देशापर्यंत अनेक मोठ्या प्रमाणामध्ये लोक पार्टीत येतात, कारण एक जगविख्यात आणि जगामध्ये लोकप्रिय असं नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं आणि या देशाचं पंतप्रधानपदी आहे. विचाराची एक बांधिलकी आहे आणि त्याच्यामुळे या बांधिलकीच्यामुळे विचाराने प्रभावित होऊन विकासाच्या करता या विकासाच्या वारीमध्ये देखील अनेक लोक सहभागी होतात. त्या माध्यमातूनच आज हा सहभाग झाला. अनेक लोकही कार्यकर्ते त्याच्या बरोबर आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी अधिक या निमित्ताने मजबूत होईल आणि त्या ठिकाणी अधिक जोमाने काम करेल.
आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि तसेच ठाणे शहराचे अध्यक्ष सन्माननीय संजय केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचे विचार आणि सर्व हे जे काही आहे भारतीय पार्टी पक्षाचा ते हे करून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.